या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पुनर्वसन विभागानं चौके आणि मानबेट गावातील नागरिकांच्या जीवाशी अक्षरशः खेळ मांडलाय. धामणी धरणाच्या घळभरणीआधी नदी आणि चौके मानबेट येथील कालव्यावरील पूल बांधकाम करणं गरजेचं होतं, परंतु तसं न करता आधी धरणाची घळभरणी करून पुलाचं काम पावसाळा सुरू झाला तरी अपूर्ण ठेवलेलं आहे. परिणामी मानबेट आणि चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क पूर्णतः बंद झाला आहे.
चौके आणि मानबेट येथील पुलाचं काम थांबल्यानं आजारी व्यक्ती, शालेय विद्यार्थी, दूध वाहतूक, शेती अवजारे, बी बियाणे, शेतीसाठी लागणारी खते ने आण करणं पूर्णतः बंद पडलं. मानबेट येथील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करणंही कठीण आहे. पावसाळ्यात पुढील चार महिने जीवन कसं जगायचं या चिंतेत चौके आणि मानबेट येथील नागरिक आहेत. प्रशासनानं यावर काहीतरी लवकरात लवकर मार्ग काढावा अशी मागणी नागरिक करत आहेत. TV नेक्स्ट मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.